नमस्कार मित्रांनो, आज आपण 13वा पाठ बघूया, बादशहाच्या हातावर तुरी दिल्या. या पाठामध्ये आपण शिवराय आणि बादशहाची भेट बघणार. चला तर मग बघूया. जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय बादशहाच्या भेटीस आग्र्याला जाण्यास निघाले. जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. बरोबर आपला मुलगा संभाजीराजे, निवडक सरदार, काही विश्वासू माणसे आणि बराच खजिना घेतला. मजल दरमजल करत ते आग्र्याला पोहोचले. या चित्रामध्ये आपल्याला बादशहाच्या दरबारात शिवरायांना दाखवलं आहे. दरबारातील बाणेदारपणा ठरल्याप्रमाणे शिवराय बादशहाच्या दरबारात गेले. छोटे संभाजीराजे सोबत होते. त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. बादशहा दरबार संपवून सल्लामसलतीच्या महालात गेला. त्याच्या समोर निवडक सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे राहावे. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंतसिंग राठोर शिवरायांच्या पुढील रांगेत होता. शिवरायांना वाटले आपण महाराष्ट्राचे राजे, आपला मान पहिल्या रांगेत राहण्याचा, पण बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? त्यांचे डोळे रागाने लाल झाले. हा अपमान त्यांना सहन झाला नाही. रागारागाने शिवराय महालाबाहेर पडले. ते तडक आपल्या मुक्कामावर गेले. यापुढे बादशहाचे तोंड पाहायचे नाही असे त्यांनी ठरवले. भेटीचा बेत असा बिनसला. घडलेल्या प्रसंगाची हकीकत सगळीकडे पसरली. बादशहाची दगलबाजी बघूया. औरंगजेबाने शिवरायांच्या मुक्कामाच्या ठिकाणाभोवती शिपायांचा पहारा बसवला. शिवराय आणि संभाजीराजे बादशहाच्या कैदेत पडले. शिवरायांनी ओळखले की बादशहाने आपल्याशी दगलबाजी केली आहे. आता तो आपल्याला कधीच सोडणार नाही. दिवसामागून दिवस जाऊ लागले. एक दिवस शिवरायांनी बादशहाकडे अर्ज केला, मला महाराष्ट्रात जाऊ द्या. पण बादशहाने ते ऐकले नाही. त्यांनी खूप खटपट केली, पण बादशहाने मानले नाही. शिवरायांनी मनाशी निर्धार केला की काहीही करून बादशहाच्या कैदेतून सुटून जायचेच. त्यांची परवानगी घेऊन शिवरायांनी आपल्याबरोबर आणलेल्या माणसांची दक्षिणेत रवानगी केली. बादशहाला वाटले बरे झाले, शिवाजीचे बळ कमी झाले. आता शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे आणि हिरोजी फर्दस व मदारी मेहतर हे सेवक एवढेच जण राहिले. पुढे एक दिवस शिवरायांनी आजारी पडण्याचे सोंग केले. सोंगच ते त्यांच्या पोटात भयंकर कळा येऊ लागल्या. हकीम वैद्य आले. औषध पाणी सुरू झाले. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेठारे पाठवण्यास सुरुवात केली. पेठाऱ्यातून पसार झाले. पहारेकरी मिठाईचे पेठारे उघडून पाहत, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेठारे उघडून पाहिनासे झाले. दररोज काय पाहायचे असे त्यांना वाटले. एके दिवशी सायंकाळी शिवरायांनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले. मदारीस त्याचे पाय चेपत बसले. शिवराय व संभाजीराजे एकेका पेठाऱ्यात बसले. पेठारे निघाले. पुढे ठरलेल्या ठिकाणी ते सुखरूप पोहोचले. तेथे शिवरायांचे स्वामी भक्त सेवक खोडे येऊन तयार होते. इकडे हिरोजी आणि मदारी महाराजांचे औषध आणायला जातो असे सांगून तेथून निसटले. बघा, शिवरायांसमोर किती मोठी समस्या उभी होती, तरी सुद्धा शिवरायांनी धीर सोडला नाही. शांततेने या समस्येतून बाहेर पडले. हा गुण आपण शिवरायांकडून नक्की घेतला पाहिजे. समोर बघूया. या पुस्तकामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटकेचे चित्र दाखवले आहे.
दुसऱ्या दिवशी ही बातमी बादशहाला कळली. आपल्या तावडीतून शिवाजी निसटला. बादशहा रागाने भडकला. त्याचे सारे सरदार हादरले. शिवाजीचा जारीने तपास लावण्यासाठी सगळीकडे हेर पाठवले, पण व्यर्थ. बादशहाच्या कैदेतून मराठ्यांचा सिंह निसटला तो कायमचा. वेषांतर करून शत्रूला झुकांडी देत देत शिवराय आपल्या मुलखाकडे निघाले. त्यांनी संभाजीला मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले व ते पुढे निघाले. राजगडात शिवराय सुखरूप आलेले पाहून जिजामातेला धन्य वाटले. पुढे 2 महिन्यांनी संभाजीराजे सुखरूप राजगडास येऊन पोहोचले. अशा प्रकारे मोठ्या युक्तीने बादशहाच्या हातावर तुरी देऊन शिवरायांनी आपली सुटका करून घेतली. ही घटना सन 1666 मध्ये घडली. ही घटना लिहून ठेवा. 1666ला बादशहाच्या तावडीतून शिवराय निसटले, या प्रकारे लिहून ठेवा. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा रिकामी जागा वाढदिवस होता. काय येईल? 50वा, 40वा की 60वा? 50वा. शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. आग्र्याहून येताना संभाजी राजांना रिकामी जागा एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. कुठे? मथुरेत. आग्र्याहून येताना संभाजी राजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? जिजामातेच्या हाती सोपवला. आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? हा एक्झाम दृष्ट्या प्रश्न महत्वाचा नाही. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेठारे पाठवण्यास सुरुवात केली. शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती केली? या दोनही प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.